वरिष्ठांजवळ अजून तशी काय चर्चा झालेली नाही आहे फोन केलेला आहे आम्ही परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटत जिल्ह्यामध्ये संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेड म्हणून आणि आता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे तो मनाला पटणारा नाही आहे बर गोगावले असतील किंवा दादा भूषण असतील हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्री दिलं गेलं पाहिजे तर आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे तर वरिष्ठांजवळ अजून तशी काय चर्चा झालेली नाही आहे फोन केलेला आम्ही परंतु निकाल आणि हे धक्कादायक आम्हाला वाटतोय अपेक्षा नव्हती आम्हाला कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं त्यानंतर जिल्ह्यामध्ये संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेड म्हणून आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे तो मनाला पटणारा नाही आहे परंतु ठीक आहे आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब जो निर्णय घेतील जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल कारण ते आमचे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय त्यांच्या मनात का असेल किंवा काय तर ते सांगतील भरत शेठ गोगावले असतील किंवा दादा भुशे असतील हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेला पालकमंत्रीपद मिळालं कारण भाऊ भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगलप्रभात डोडा असतील किंवा त्यांचं काय केलं काही नाही पण आमची आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा की कार्यकर्ता आहे ही गोष्ट आम्ही शिंदेसाहेबांकडे मांडणार आहोत दादा बीडचं पालकमंत्रीपद ठेवलं आहे तर पहिल्यांदाच मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांपद मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्रीपद ठेवले ठीक ठीक आहे गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही पण आमचे जे दोन शिलेदार आहेत यांना पद का नाही हे तर निश्चितपणाने विचारलं पाहिजे